Audio Jungle. Audio Jungle.
मिरज येथे अवैध गॅस सिलेंडरवर कारवाई करून दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिरज शहरामध्ये अवैधरित्या गॅस सिलेंडर पुरवठा होत आहे. अवैध गॅस सिलेंडर पुरवठामधूनच गॅस रिफिलिंग मोठ्या प्रमाणात सुरू असून काल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मिरज येथे अवैध गॅस सिलेंडरवर कारवाई करून दोन लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे पंचवीस गॅस सिलेंडर, एक बजाज कंपनीची मॅक्सिमा मॉडेलची रिक्षा आणि रेडमी कंपनीचा मोबाईल असा दोन लाख पंच पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून प्रशांत अशोक टाकवडे, वयवर्ष सत्तावीस, राहणार नदीवेस पाटील गल्ली मिरज, सध्या राहणार माणिकनगर, जुना हरिपूर रोड, मिरज याला ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई कच्ची हॉल मिरज येथे करण्यात आली आहे. ही कारवाई महसूल सहाय्यक प्राजक्त कांबळे, पुरवठा शाखा मिरज, पोलीस कॉन्स्टेबल बसवराज शिरगुपी, अतुल माने, अरुण पाटील, अमोल ऐदाडे, सुशील मस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, सूरज थोरात, सुशांत चिले यांनी केली आहे.